नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही.
वाळूज महानगरातील कमळापूर येथील सर्वांचे परिचय असणारे, राजकीय, सामाजिक सर्वांना सोबत घेऊन चालणारे ग्रुप ग्रामपंचायत जोगेश्वरीचे उपसरपंच नजीर पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त दिवसभर मोठ्या प्रमाणात शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.